नमस्कार. महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण महापालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आज प्रभाग क्रमांक 19 मधील सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी असंघटित कामगार सेलचे शहर अध्यक्ष नितीन मस्के साहेब आता माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आज दिलखुलास अशा गप्पा मारणार आहोत. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मस्के साहेब, यापूर्वी तुम्ही एक निवडणूक लढवलेली होती महापालिकेची, त्यात थोडक्या मताने तुमचा पराभव झाला, अपयश आलं. पुन्हा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आता उतरत आहात. कोणत्या उद्देशानं ही निवडणूक लढवत आहात?
तर एक असं आहे, अपयश झाला पण खचलो नाही, थांबलो नाही. बरेच वर्ष, 5 वर्ष ओलांडून गेले. 5 वर्षात नॉन स्टॉप प्रत्येक सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. महत्वाचं म्हणजे एखादा माणूस पडल्यानंतर खचून जातोय. खचून न जाता मी ते असा विचार केला की खचण्यापेक्षा आपण प्रत्येक सामाजिक कार्यात सक्रिय राहून लोकांपर्यंत परत पोहोचण्याचा प्रयत्न करू, परत एकदा नव्याने जोराने ताकदीने तयारी करू, हा विचार केला. आणि परत मी एकदा, आता कसं आहे, 4चा वॉर्ड आहे, मागासवर्गीय म्हणून जर एखादा वॉर्ड पडला तर भविष्यात त्याला खूप चान्सेस आहेत.
हो. हो.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटात मागासवर्गीय चेहराच नाही. ओबीसी आहे, ओपन आहे, महिला ओबीसी आहे, ओपन आहे, मागासवर्गीय चेहराच नाही. त्या अनुषंगाने जर मागासवर्गीय पडला तर मी का चान्स घ्यायचा नाही, त्या अनुषंगाने मी या तयारीला लागलेलो आहे.
नितीनजी, आतापर्यंत तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. असे कोणते मुख्य असे उपक्रम राबवलेले सांगता येतील का?
कोविड काळामध्ये बराच लॉकडाऊन होता, तुम्हाला तरी माहित आहे.
हो.
कोविड काळामध्ये काय परिस्थिती होती लोकांची.
हो.
अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः डोळ्यानं बघितले, पाणी देखील लोकांना येत नव्हतं.
हो.
रात्री 3 वाजता स्वतः टँकर घेऊन रात्री 3 ते सकाळी 4 पर्यंत नंबरात राहून टँकर भरून आणून प्रत्येक प्रभागात मी स्वतः उभारून पाणी सोडलेलं आहे. त्यानंतर ह्युमॅनिटी किट असेल ती लोकांना, त्याचे मी औषध आणून त्याचा कॅम्प घेऊन प्रत्येकाला दिले. अशा अनेक लोक, डेंग्यूची साथ निघाली, डेंग्यूच्या साथीवेळेस पण मी स्वतः महानगरपालिकेवर अवलंबून न राहता स्वतःच्या खर्चाने औषध फवारणीचं मशीन, त्यानंतर त्याचं लागणारं औषध हे सर्व पूर्ण प्रभागात फिरून मी फवारणी केली. त्यानंतरनं आपले कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी असतील, कुणावरही अवलंबून न राहता स्वतः मी स्वतः त्यांना बोलवून प्रत्येक वेळा प्रभागात कुठे काय कचरा, घाण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः केलेल्या आहेत.
हो.
ह्या अनुषंगाने मला काय म्हणजे असं सांगायची गरज नाही की मी काय प्रभागात केलेलं नाही.
बरं, दुसरी गोष्ट, आता हे तुम्ही सामाजिक उपक्रम राबवले, हे समाजकार्यात तुम्ही आहातच. पक्षाच्या वतीनं म्हणजे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं तुम्हाला असंघटित कामगार आघाडीचं किंवा असंघटित कामगार सेलचं शहर अध्यक्षपद दिलेलं आहे, तर या माध्यमातून तुम्ही काय काम केले?
हजारो लोकांना किट दिले ना. आज माझ्या प्रभागात देखील मी अभिमानानं सांगतो, माझ्या प्रभागात बांधकाम कामगार किट दिले, संसार सेट दिले, प्रत्येक प्रभाग शहरातील जवळपास हजारो लोकांना मी दिले.
मग आता ह्या सामाजिक वाटचालीत किंवा राजकीय वाटचालीत तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन आतापर्यंत लाभलंय?
खरं तर मी खरं सांगतो तुम्हाला, आदिल फरास हा खरं सांगितलं तर फुले शाहू आंबेडकर या विचाराचा खरा कार्यकर्ता मी म्हणेन त्यांना. कारण त्यांनी असा पक्षामध्ये कुठला दुजाभाव न करता सर्वसामान्य सर्व घटकांना सांभाळून घेण्याचं आणि आपल्यासोबत प्रवाहात नेण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. तुम्ही बघाल, आज आमच्या पक्षामध्ये प्रत्येकाला समिती दिलेली आहे. असं कोणी ठेवलेलं नाही की ते त्याच्या मागे चार माणसं आहेत नाहीत असा विचार नाही. हा कार्यकर्ता आहे ना, आपल्यासाठी जगतो ना, त्याला द्या.
म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम
सर्वसामान्य बळ देण्याचं काम आदिल फरास. आणि माझे खरे गुरु तेच, मला ज्यांनी ह्या प्रभावात आणलं, राजकारणात आणलं, खरं ते माझे गुरु आदिल फरासच.
मस्के साहेब, आता निवडणुकीच्या रिंगणात उतरायची म्हणजे सगळी जय्यत तयारी तुम्ही केलेली आहे, पण राष्ट्रवादीच काँग्रेस पक्षाकडनं तुम्ही निवडणुकीसाठी काय इच्छुक आहात? त्यांच्या त्याच तिकिटावर तुम्ही का आग्रही आहात?
नामदार हसन मुश्रीफ साहेबांचे कार्य, आमचे नेते आदिल फरास यांचं काम, आज CPR मध्ये काय डेव्हलपिंग चालू आहे बघा, काय 1200 बेडचं नवीन हॉस्पिटल त्यांनी केलं शेंडा पार्कमध्ये. आता ह्या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावर, त्याचबरोबर सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांना आजपर्यंत कोल्हापूर महाराष्ट्र राज्य ओळखतंय. ह्या अनुषंगाने मी आज ठरवलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतूनच निवडणूक लढवायची.
वा. आता निवडणुकीला सामोरे जाताना तुमच्या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत आणि त्याचं निराकरण तुम्ही कसं करणार?
समस्या म्हणजे आपली आता सध्याची पिढी जी व्यसनामध्ये वाहत चाललेली आहे. कारण काय, बेरोजगारी, त्यांना योग्य मार्गदर्शन, अशा अनेक कारणं आहेत जी सध्याची पिढी व्यसनाकडे चाललेली आहे. माझं प्रामुख्यानं काम हे असणार आहे की व्यसनमुक्ती केंद्र हे माझ्या प्रभागात राबवता येईल का. दुसरी गोष्ट, अनेक विरंगुळा केंद्र आहे, ओपन स्पेस, बरेच प्रभागामध्ये ओपन स्पेस आहेत. कुठे गेले ते ओपन स्पेस? काय त्याचा उपयोग काय जनतेसाठी?
उपयोग काय झालेला?
त्याचं काहीतरी बाबा विरंगुळा केंद्र असेल, व्यसनमुक्ती केंद्र असेल किंवा बगीचा, अशा अनेक सामाजिक कार्यासाठी त्याचा कसा वापर होईल यासाठी प्रयत्न करणार आहे ना मी.
वा. आता जर जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला संधी दिली जनतेनं की महापालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहण्याची, तर प्रभागाच्या दृष्टिकोनातून किंवा महापालिकेच्या दृष्टिकोनातून एखादा नवीन संकल्प आहे का किंवा नवीन एखादा प्रोजेक्ट आहे का?
प्रामुख्यानं मी खरं सांगायचं म्हणजे माझ्याकडं राजकीय वारसा मोठा कसलाही नाही आता सध्या तरी. तरी देखील मी 40 ते 45 लाखाचा निधी प्रभाग क्रमांक 77 मध्ये मंजूर केलेला आहे कत्यानी कॉम्प्लेक्सला. त्या थोडे दिवसात त्या कामाचं उद्घाटन आणि सुरुवात देखील होईल. निळा चौक येथे सुशोभीकरणाचं कामाला सुरुवात देखील होईल. कसलेही काही नसताना 40-45 लाख रुपये भागासाठी निधी आणू शकतोय. आज तुम्ही सांगा, एखादं मला महानगरपालिकेतलं पद मिळालं, कोट्यावधींचा निधी खेचून आणण्याचं भक्कम माझ्यात प्राबल्य आहे ना. त्यासाठी मी ह्या एक सत्तेचा मार्ग असावा, सत्ते वाचून काही करता येत नाही, ह्यासाठी ह्या नगरसेवक म्हणून निवडून जायचं आणि लोकांच्या कामं अधिक जोमाने करायचं, हा माझा संकल्प असणार आहे.
आता 4 प्रभागाचा मिळून एक प्रभाग झालेला आहे, म्हणजे आवाका मोठा आहे, एरिया मोठा आहे. तर तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका नागरिकांच्या पर्यंत पोहोचावी यासाठी काय विशेष प्रयत्न करत आहात किंवा विशेष यंत्रणा काय लावलेली आहे का?
स्वतः घर टू घर पोचणे, स्वतः घरी जाणे, नमस्कार करणे, आपले केलेल्या कामाचा पाढा समोर त्यांच्या समोर ठेवणे आणि इच्छा व्यक्त करणे, ह्याच्या पलीकडे काही नाही. अशा पद्धतीनं घर टू घर पोचणे. अजून एक महिना आहे, जो माझा प्रभाग सगळा घर टू घर पोचून झालेला आहे. ह्या येत्याला मला वाटतं या 15 दिवसात पूर्ण घरटी घर पोचणार आहे. असे माझं विजन, माझं काम हे लोकांपर्यंत घरी जाऊन सांगणार आहे.
त्याच अनुषंगाने एक प्रश्न विचारतो, जी तुम्ही केलेली कामं आहेत, जी तुम्ही केलेली आंदोलनं आहेत, तर ही आंदोलनं, ही कामं काय लोकांपर्यंत पोहोचवायला तुम्ही कमी पडला असं वाटत नाही?
हो, 100%. मी काय कधी बॅनरबाजी, इलेक्ट्रॉनिक मीडिया या गोष्टीचा वापर केला नाही ना. कामावर फोकस ठेवला, लोकांच्या कामं आणि घरावर घरटू काम करणे हा अजेंडाच ठेवला. आदिल फरासांनी सांगितले, कामातून पोचा, बॅनरबाजी लावली जाऊ टिमकी बजाव हे आपलं काम नाही. आजपर्यंत केलं फक्त काम आणि काम. लोक दिलं उत्तर. लोक हे जे बॅनर लावणारे आहेत सगळ्यांना मला एकच सांगायचं, हे स्वतःचे उमेदवार स्वतः जाहीर करतात. माझी उमेदवारी, मी एकमेव उमेदवार असा आहे की मला लोकांनी सांगितले की तू बाळ उभा राहा. ही माझी कामाची पद्धत आहे.
तर या मुलाखतीच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आव्हान कराल?
मी आव्हान एवढंच करेन, आपल्याला नवीन चेहरा, भक्कम प्रबल्य आणि प्रशासनावर पकड जर हवी असेल, माझ्यासारख्या सर्वसामान्यांना कार्यकर्त्याचा विचार करावा. मी आज कसलंही पद प्रतिष्ठा नसताना 40-45 लाख रुपये जर आमदार फंडातून निधी आणू शकतोय, उद्या भविष्यात जर मी नगरसेवक झालो तर कोट्यवधीचा निधी आणि ज्या आपल्या भागातल्या समस्या आहेत सोडवायला प्राधान्य प्रबल्य राहील मी, एवढंच आवाहन करीन. त्या अनुषंगाने त्यांनी विचार करावा माझा एकदा.
मस्के साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या चॅनेलच्या वतीनं तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद.